CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नरखेड बेलोना जिल्हा परिषद शाळा येथील विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वितरण. येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना कन्हेरे फाउंडेशन नागपूरतर्फे स्कूल बॅगचे वितरण करण्यात आले. येथील जिल्हा परिषदच्या शाळेतील सर्व 150च्या जवळपास विद्यार्थी व विद्यार्थिनींना स्कूल बॅगचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष तहसीलदार उमेश खोडके, गटविकास अधिकारी डॉक्टर निलेश वानखडे, माजी जिल्हा परिषद शिक्षण सभापती उकेश चव्हाण, पोलीस इन्स्पेक्टर कदम, कन्हेरे फाउंडेशनचे विजय कन्हेरे, श्याम चौधरी, रंगारी साहेब, समता परिषदचे विजय नाडेकर, श्याम नाडेकर, स्वप्नील वाडकर, पंचायत समिती सदस्य हेमलता सातपुते, सरपंच वैशाली सातपुते, उपसरपंच राहुल चव्हाण आदी मंचावर उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून शंकरराव सातपुते, भगवान बनकर, प्रभाकर सातपुते, किशोर चरपे, विलास सातपुते, ग्रामपंचायत सदस्य कैलास कांबळे, विजय बारमासे, भरतू पाटील, पवन चौके, किरण टोंबरे, सुवर्णा बारमासे, गणेश चापेकर, जितू सातपुते आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संचालन शिक्षिका कविता सवाई तर आभार पूजा खोब्रागडे यांनी मानले. कार्यक्रमासाठी सहकार्य शिक्षक नंदू वालुरकर, भाऊराव हेडाऊ, मुख्याध्यापक गोपाल ठोंबरे यांनी सहकार्य केले. कार्यक्रमात येथील सर्व विद्यार्थी व पालकांसह कन्हेरे फाउंडेशन नागपूर, समता परिषद व ग्रामदक्षता समितीचे सर्व कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. सिटी इंडिया न्यूजसाठी उपसंपादक मंगेश गमे, नागपूर ग्रामीण.